सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेकडून कारवाई करण्यात आली शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय तेवीस असे या सराईत गुंडाचे नाव असून याच्यावर पुणे पोलिसात अनेक गुन्हे दाखल आहेत काही दिवसांपासून तो सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्याला अटक करण्यासाठी पुणे गुन्हे शाखेचे पथक मध्यरात्री लांबोटी येथे आले होते तो लपलेल्या घरावर छापा मारताना आरोपी शाहरुख शेख याने पोलिसांवर गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती आहे या गोळीबारला प्रत्युत्तर देताना शाहरुख उर्फ अट्टी शेख गंभीर जखमी झाला गंभीर अवस्थेत त्याला सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे डीपी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो उन्होंने दरवाजे खोले उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे चार गोली मारे उनको नीचे गिरे डायरेक्ट मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने दस पन, पंद, दस जन थे पूरे डीबी वाले थे वो, वो सब पहचानती मैं उनको सबको देख ही मैंने नहीं उन्होंने नहीं किए सर वो तो सोए हुए थे वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ अंदर मत आओ ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे वो गिरे नीचे फिर उसके बाद में उन्होंने पिस्टल उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा उनके पास पिस्टल हाँ उनके पास थी पिस्टल पर उन्होंने चलाई नहीं उन लोग ने डायरेक्ट क्या करे गोली पहला इन्होंने मारे पुलिस वाले ने वो नीचे गिर गए थे आ, ले थी पापा उनके पास पर उन्होंने चलाई नहीं पहला गोली चलाए कितने दिन से आप वहाँ पे रहे हैं दस पंद्रह दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे और मतलब उनका अभी कैसे नहीं अभी पूरा अच्छे से रह रहे, तो रहे तो थे सुधर तो गए थे उन्होंने वो दारू पीते थे लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से बोले कि घर वालों को तो तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनेगारी छोड़े थे एक डेढ़ साल हो रहा पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी इसके लिए वो यहाँ पे आए बोले घर वालों को तकलीफ होगी इसके हुई तो वो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल हमारे सामने सामने की, दो की दंड़े दंड़े मेरे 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 घर में थे उस दिन हस्बैंड उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या कर दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए तो उन्होंने डायरेक्ट उनको उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके મે ભી ઇનકા નામ દાલીબો તો મેરે સાથ મે જ થે અભી તક ભી સાથ મે સેદિન બર ઘર મે રહેતે થે કીધર નહી જાતે થે તબ હી ભી ઉનહોને નામ દાલિયા ઉનકા વો કેસ મે ન્યુઝ ભી છોડે ઉનકે નામ કી ઉનહોને અભી ક્યા માંગે આપસે નહી મેકો મેરા હઝમિન ચાહીએ મેકો મેરા આદમી માંગતા હૈ આપ મે મેકો મિલને કા જે ઉનકો ક્યા બસ રે સા બે પરદેશ કોસસ પર કો નમકતા નાવ સંગા તુમસે શારુખ રહીમ મે શારુખ તો વડીલ મે માઝનાવ રહીમ હસન શેખ माझ्या मुलाचं नाव शाहरुखी तीन महिन्यापासून ते फरार होता तीन महिन्यापूर्वी तिनं ती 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 <laughs> ते शब्बीर इनामदार म्हणून आहे तिच्यावर बांबुली बांबुली मारामारी झाली तिच्यात ही तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवते तीन महिन्यापासून ती इकडं भटक तिकडं भटक आता इकडे माझ्या आत्याच्या तिथं ते एक आठ दहा बारा दिवस झाला आला असेल तर तिथं येऊन तिथं इन्काउंटर केला तिने आणि तिच्या अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे अवलदार तिनं गाडी उचलून नेली तिची माझ्या प मुलाची आणि मला इकडे तू मला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही गाडी चोरीची आहे तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो तर त्यावेळेस तिनं एक तिला दहा पंधरा पट्टे मार मारले म्हणला तुला मी चारा पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो तू का ना आला नाही तो ना गुन्हेगार आहे ठीक आहे नॉर्मल गुन्हेगार आहे मी नाही म्हणत नाही पण आत्ता तो गुन्ह्या सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर स्वतः तुम्ही स्वतः आहे डिपार्टमेंटच बिघड होती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो पोलिसांचं फायरिंग केली आता काय मला आताची पोझिशन काय झालेली ती मला स्वतःला माहित नाही मी पुण्याला जातोय मी पुण्यावरून आता आलोय ती जी बायको होती इथं तर त्या बायकोला माहित आहेत तुमचं काय म्हणणं मी पोलिस फक्त पैसे खायसाठी सगळं काम आहे हिनला या केसमध्ये ना कमीत कमी मी एक करोडभर रुपये छापलेत तिथून ही टिपू पाटांची वारात काढली ही जी वारात काढ ती जी वारात काढ ही काय करते जे आता गुन्हेगार सुधरायला लागलेत त्या गुन्हेगाराला मी मुद्दा मी हे करते हे सगळ्या टिपू पाटला वगैरे बी वगच वारात काढली तिथं म्हणजे तो मी करायचं तीन चार मोका लावला ही तिच्यात माझ्या मुलाचं मी नाव टाकलंय मुख्यमंत्री फरारे होता की मुख्यातून सुटलेला होता काय नाही पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे तिचं जामीन मधून आलेला होता आता जबरदस्तीचा मोकाही नसताना सुद्धा टाकले बांबून मारामारी केली म्हणजे त्याच्यात एकटाही होता दोघ होती कारण दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत तर हे जबरदस्तीच सगळे केलंय आणि सगळं सगळे गेलो कुठल्या लोकांना ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते काय मागणी असणार आता माझी मागणी एवढीच आहे की कामळे हवलदार आणि पाटील पी आय ही सगळ्या स्टॉपला सस्पेंड करावं हे काळेपट पोलीस स्टेशन